पैठण जायकवाडी येथील marathwada विकास प्रशिक्षण प्रबोधिनीच्या वतीनं प्रशिक्षण आणि निवासस्थान इमारतीचं उद्घाटन पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीनगरचे आमदार, खासदार यांच्यासह एकूण चौदा लोकप्रतिनिधी येणार होते. मात्र पालकमंत्री संजय शिरसाट वगळता चौदापैकी एकही लोकप्रतिनिधी हजर झाला नाही. त्यामुळे सर्व लोकप्रतिनिधींनी या कार्यक्रमावर सामूहिक बहिष्कार टाकला की काय, अशी चर्चा कार्यक्रमस्थळी सुरू आहे.
विशेष म्हणजे पैठणचे रहिवासी आणि छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, पैठणचे आमदार विलासबापू भुमरे हे देखील या कार्यक्रमामध्ये फिरकले सुद्धा नाही. महाराष्ट्र शासनाच्या विविध भागांमधील अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी आलेल्या जायकवाडी येथील marathwada प्रशासकीय आणि विकास प्रशिक्षण प्रबोधिनी येथे प्रशिक्षणासाठी येणाऱ्या प्रशिक्षणार्थी नवीन प्रशिक्षण आणि निवासस्थान इमारती असावी यासाठी राज्य शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून जायकवाडी येथे भव्य रूपाचे निवासस्थान आणि प्रशिक्षण इमारत उभारण्यात आली आहे. या इमारतीचं उद्घाटन पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आलं. या प्रसंगी अतुल सावे, विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे, खासदार भागवत कराड, खासदार संदीपान भुमरे, खासदार कल्याण काळे, आमदार विलासबापू भुमरे, आमदार अब्दुल सत्तार, आमदार प्रशांत बंब, आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार विक्रम काळे, आमदार अनुराधाताई चव्हाण, आमदार सतीश चव्हाण, आमदार संजय केणेकर, आमदार रमेश बोरनारे, आमदार संजनाताई जाधव आदींची उपस्थिती राहणार होती. मात्र यापैकी एकानेही कार्यक्रमाला हजेरी लावली नाही. marathwada आता मागास राहिलेला नाही, तो प्रगत होत चाललेला आहे. त्याला बळ देण्याचं काम शासकीय पातळीवर अधिकारी कर्मचाऱ्यांनी करावं असं मत पालकमंत्री संजय शिरसाट यांनी यावेळी व्यक्त केलं. या प्रसंगी माजी महापौर विकास जैन, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, अधिकारी अभियंता अशोक येरकर यांच्यासह अनेक विभागांचे अधिकारी उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan.